गदादे पाटलांच्या कार्याचा प्रभाव पाहिलाय का तुम्ही? अहो, शांताबाई म्हणते प्रभागात नाहीच काय कमी. गदादे पाटील असे मजबूत कार्यकर्ते आहेत ज्यांच्या येण्याने विरोधकांची छाती धडधडू लागते, कोलमडू लागते. जनतामध्ये त्यांनी केलेल्या सिमेंटच्या रस्त्यावर शांताबाई चालते कशी?
छम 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 छम.
शांताबाई, अगं गदादे पाटलाला तोडच नाही बघ शांताबाई, गदादे पाटलाला तोडच नाही अगं शांताबाई.
प्रभागाचा सुकाळ म्हणजे आपल्या राष्ट्रवादीचं घड्याळ.
अहो आलेत 100 गेलेत 100, पाटील हल्ले जरा ना कणभर, कार्य धुरंधर कार्य निरंतर, पाटील आपले एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर. शांताबाई, गदादे पाटलाला तोडच नाही शांताबाई, अगं गदादे पाटलाला तोडच नाही.
घराघरामध्ये, मनामनामध्ये, आपल्या प्रभागामध्ये फक्त राष्ट्रवादी, फक्त राष्ट्रवादी.
पर्यायी रस्ता कॅनलला काढला, भव्य जिम मुळ रुबाब वाढला, वाघजाई मंदिर जीर्णोद्धार, आम्रपालीचे बुद्ध विहार, विहार मंदिर, विहार मंदिर, विहार मंदिर, विहार मंदिर, विहार. शांताबाई, गदादे पाटलाला तोडच नाही शांताबाई, अगं गदादे पाटलाला तोडच नाही.
आपला माणूस साधा माणूस, गदादे पाटील म्हणतात त्यांना.
जनता अग्निशामक दल, जनता सांस्कृतिक हॉल, जनता डायलिसिस सेंटर, जनता बाग पहा सुंदर, लेक वाचवा संदेशी नेक, उठून दिसतोय आपला चौक. शांताबाई, अगं गदादे पाटलाला तोडच नाही शांताबाई, अगं गदादे पाटलाला तोडच नाही.
घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, आपला सुकाळ म्हणजे राष्ट्रवादीचं घड्याळ.
नगरसेवक प्रियाताई, कार्याचा उजेड ठाई ठाई, प्रभागात काही कमीच नाही, हॅट्रिक नगरसेवक ताई शांताबाई, गदादे पाटलाला तोडच नाही शांताबाई, अगं गदादे पाटलाला तोडच नाही.
आपल्या सक्षम नगरसेविका प्रियाताई गदादे पाटील मेढे व त्यांचे बंधू तरुण तडफदार प्रेमदादा गदादे पाटील यांनाच प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा. यांची निशाणी आहे राष्ट्रवादीचं घड्याळ, घड्याळ, घड्याळ. ध्यानात ठेवा घड्याळ, मनात ठेवा घड्याळ आणि अचूक निवडा घड्याळ.
नगरसेवक होणार असा, प्रेम दादा आहेच तसा, पवित्र निर्मळ घेतला वासा, छायाताईंना दिला वारसा. शांताबाई, अग गदादे पाटलाला तोडच नाही शांताबाई, अग गदादे पाटलाला तोडच नाही. आले तर 100, गेले तर 100, पाटील हल्ले जरा ना कणभर, कार्य धुरंधर कार्य निरंतर, पाटील आपले एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर. शांताबाई गदादे पाटलाला तोडच नाही शांताबाई, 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 अग गदादे पाटलाला तोडच नाही.